श्री सद्गुरू शैक्षणिक सल्लागार व मार्गदर्शन केंद्र, कसबा बीड, जुनी पोस्ट गल्ली येथे एकाच छताखाली SSC पासून पदवी, पदव्युत्तर डिग्री, मेडिकल, इंजिनिअरिंग इत्यादी सर्व प्रकारचं शिक्षण घरबसल्या बहिस्थ शासनमान्य पूर्ण करू शकाल. नियमित प्रवेश सुरू. हे शिक्षण प्रमोशन आणि सरकारी खात्यात उपयोगी. नियमित न जाता परीक्षा देऊन पूर्ण करता येईल. सर्वांना उपयोगी तसेच सरकारी क्षेत्रात नोकरीसाठी उपयोगी. नोकरीविषयी योग्य मार्गदर्शन, सर्व प्रकारचे तहसील दाखले, प्रतिज्ञापत्र, सर्व प्रकारची बुकिंग, सर्व मंडळांचे रजिस्ट्रेशन, सामाजिक शैक्षणिक संस्था यांची नोंदणी, रेशन कार्डची कामे करून मिळतील. संस्थेला विविध प्रकारचे फंड मिळवण्यासाठी लागणारी कागदपत्रे आणि फंड मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करून आवश्यक सर्व कागदपत्रे काढून मिळतील. संपर्क प्रमोद पाटील, नंबर 9130995060.
आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. कोल्हापूर गुलाब गल्लीतील अवैध एलपीजी सिलेंडर रिफिलिंग सेंटरवर पुरवठा कार्यालयाची धडक कारवाई. कोल्हापूर शहरातील गुलाब गल्ली येथील कपिल मिठारी यांच्या घरातील अवैध एलपीजी सिलेंडर रिफिलिंग सेंटरमधून 15 घरगुती वापराचे एलपीजी सिलेंडर, वजन काटा तसेच मोटार असे अंदाजे 60,000 रुपयाचे साहित्य जप्त केल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी दिली आहे. यामध्ये 15 घरगुती वापराचे एलपीजी सिलेंडर, वजन काटा तसेच मोटार आढळली. मिठारी यांना पथकाने परवाना दाखवण्यास सांगितले असता मिठारी यांनी परवाना नसल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाने सर्व साहित्य किंमत अंदाजे 60,000 रुपये जप्त केले व जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये संबंधितावर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पथक प्रमुख कोल्हापूर शहर अन्नधान्य वितरण अधिकारी नितीन धापसे पाटील, पुरवठा निरीक्षक भाऊसाहेब खोत, पुरवठा निरीक्षक मुकुंद लिंगम व पोलीस शिपाई राहुल कांबळे तसेच ग्राहक कल्याण दक्षता फाउंडेशन स्वयंसेवी संस्थेच्या प्रतिनिधी मेघा शर्मा व ओमकार शिंगटे तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती चव्हाण यांनी समाधान व्यक्त करून यापुढेही शहरात अवैध एलपीजी सिलेंडर रिफिलिंग सेंटरवर कारवाई सुरू राहणार असल्याचे प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.